13 सप्टेंबर 2024 शुक्रवार रोजी सुमारे 11 वाजताच्या दरम्यान राष्ट्रवादी congress पक्षाच्या वतीने शेतकऱ्यांच्या विविध मागण्या मान्य व पूर्ण होण्यासाठी मूर्तिजापूर तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. त्या अनुषंगाने राष्ट्रवादी congress पक्षाच्या सर्व नेत्यांनी शेतकऱ्यांच्या हिताच्या संदर्भात व त्यांच्या संपूर्ण मागण्या मान्य होण्यासाठी मार्गदर्शन केले. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचे मार्गदर्शन राष्ट्रवादी congress पक्षाचे संघटक सचिव व जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय सम्राट डोंगरदिवे यांचे मार्गदर्शन उल्लेखनीय होते. त्यांची शेतकऱ्यांसाठी असलेली तळमळ व आस्था आणि मनापासून चिंताजनक व शेतकऱ्यांच्या होणाऱ्या व्यथांची जाणीव यामध्ये दिसून येत आहे. त्यांनी शेतकऱ्यांवर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडणारे कार्य व शेतकऱ्यांना न्याय फक्त सम्राटभाऊ डोंगरदिवे हेच न्याय मिळवून देऊ शकतात असे जनतेच्या लक्षात आले आहे. या कार्यक्रमाला उपस्थित मान्यवर भैयासाहेब तिडके, संग्रामदादा गावंडे, रवी राठी व इतर पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला वर्ग व कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी नागोराव तायडे, मूर्तिजापूर.
बापाचं रक्त घामाच्या रूपाने या लोकांनी प्यायचं, या बेमान लोकांनी, आणि पुन्हा शेतकऱ्यांनी काही करू नये, ओरडू नये, त्यांच्या विरोधात बोलू नये म्हणून आमच्या बहिणीला त्यांनी आता ती लाडली बहीण योजना लागू केली आहे. आमचेच पैसे आम्हाला देत आहेत, आमच्या बापाची लूट केली आहे आणि आमचेच पैसे आम्हाला देत आहेत, जसं काही आम्ही भिकारी आहोत. या सरकारला सांगावं लागेल की आमचा बाप चंद्र सूर्याला ग्रहण लागला असताना अन्नधान्य वाटणारा, गोसाव्याला दान करणारा आमचा बाप आहे. आमचा बाप भिकारी नाही, आम्हाला भिकारी नाही येऊ नाही पाहिजे. आम्ही जगाला पोचणारे आहोत. किराणे सरांनी सांगितलं, या देशामध्ये दुष्काळ असताना तुम्ही डुकराला लागणारा, खायला लागणारा गहू आपण अमेरिकेतून आयात करत होतो, परंतु हा देश जय जवान जय किसानचा नारा देऊन हा देश समृद्ध झाला आणि जगाला आम्ही अन्नधान्य पुरवतो. असा देश असताना सुद्धा एकीकडे शेतकऱ्याचं उत्पादन वाढलं, परंतु उत्पन्न कमी झालं. या देशामध्ये श्रीमंती वाढली, गरिबी मोठ्या प्रमाणात वाढली, ही दरी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. अदानी अंबानी जो 10 वर्षा अगोदर श्रीमंतीच्या यादीमध्ये खूप खाली होता, परंतु या 10 वर्षामध्ये अदानी अंबानी हा 2 नंबरवर गेला. कसा काय गेला, या गोष्टीचा विचार होणं अत्यंत गरजेचं आहे. माझ्या बापाच्या शेतीमालाला जोपर्यंत भाव देणार नाही तोपर्यंत शेतकऱ्याच्या तरण्या बांडपोरांनी या लोकांना गावात सुद्धा फिरू दिलं नाही पाहिजे, ही माझी तुम्हा सगळ्या लोकांना कळकळीची विनंती आहे. आम्ही सगळे लोक या ठिकाणी एकजुटीने शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी रात्रंदिवस काम करू असं या प्रसंगी तुम्हा सगळ्या लोकांना वचन देतोय आणि शेतकऱ्यासाठी सतत आम्ही भांडत राहू आणि शेतकऱ्यांसाठी न्याय देण्यासाठी सगळे एकजुटीनं शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत राहू. एवढ्या प्रसंगी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र MAIL या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.